Hey guys, welcome back to my new blog. कसे आहेत मित्रांनो? आसान चांगले. मित्रांनो, आता चाललो आपण खानापूरला, आपला लाईट बिल भरून येऊया. आपण आज आय टीला पण जाऊन आलो. कसं करायचं होतं, आता पाऊस पडायला चालू झाला आहे आपला, रिमझिम रिमझिम थोडा थोडा. बघा तिकडचा डोंगर पूर्ण झाकला, पुढचा आपला सिंहगड किल्ला पण पूर्ण झाकलेला आहे बघा. तर येऊया नाही का लाईट बिल भरून डायरेक्ट घरी आल्यावर भेटतो आपणच. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो काय करणार आहे. हे गाईज, लय दिवस झाला मला बोलायचं होतं मित्रांनो. माझ्या यूट्यूबवरती सहाशे सॉरी इन्स्टावरती सहाशेच्या झालेले आहेत मित्रांनो. तर मला प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा, प्लीज यूट्यूबला सबस्क्राईब करा मित्रांनो, प्लीज राहू करायचं आहे आपल्याला येऊन वन के लवकरच होते ना आपले, महिन्याभरात तरी होते ना मित्रांनो. तर प्लीज मित्रांनो, सहाशे आहेत आपले तसे तरी, प्लीज करा मित्रांनो. आता जाऊया आपण घरात, आज स्केटबोर्ड खेळूया, आज पाऊस नाही तर स्केटबोर्ड घेऊन येऊया घराच्या बाहेर. हे गाईज, आलेलो आहे आपण आता. तुम्हाला माहितीच आहे आपल्याला कुठला रोड असतो आणि कुठं खेळत असतो आपण. अगं आपला रोड आहे मित्रांनो. मित्रांनो मी जुने ब्लॉग तुम बघितले असते ना, म्हणजे जुने जर का आधीपासून व्हिडिओ बनवला असते ना स्टार्टिंगपासून, तर तुम्हाला रोड दाखवला असता, इतका खराब होता मित्रांनो. तर चला मित्रांनो, तुम्हाला रोड दाखवतोच, माझ्याकडे फोटो आहेत. आधीचा रोड बघा, आमच्याकडं तेव्हा माझ्या मित्राकडं गाया होत्या, एक बाकासूर आणि बैल होता. आत्ता लय फेमस झाला असता मित्रांनो तो, आत्ता खूप लय फेमस झाला असता. तर चला मित्रांनो, जरा स्केटबोर्ड खेळूया, पण लवकरच करा मित्रांनो. आपले पाचशे सबस्क्रायबर झाले तरी आपलं चॅनल मॉनिटाईजला पडतं, तर करा नक्की मित्रांनो. तर आता खेळूया स्केटबोर्ड, चला. तर चला मित्रांनो, तुम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग दाखवतो जरा. इंटरेस्ट मित्रांनो बोलताच येत नाही आपल्याला शब्द. स्केटबोर्ड तर आहेच आपल्याकडं, सायकल माझ्या मित्राची आहेच वरती लावलेली आहे, तर ती घेऊन येऊया आपण मित्रांनो. तर त्याच्यावरती तुम्हाला मोठं ब्लॉगिंग दाखवतो, ऑफ रोडिंग करूया जरा इकडे तिकडे जाऊन. चला घेऊन येऊया सायकल, येऊया चला मित्रांनो. चाललो आपण आता, चला तर मित्रांनो चाललो आपण घरी. आता सायकल आहे, हे बघा सायकल आणलेली वरतून. स्केटबोर्ड कसं चिपकावलं आपण त्याला, पडन मित्रांनो, त्यामुळे असं लावलेलं आहे त्याच्यावरती. असं मोठं ब्लॉगिंग करता येणार आपल्याला. मस्तपैकी घरी दाखवतो तुम्हाला इथून पुढे व्हिडिओ. बघा आमचा रील स्टार कसा बसलाय. चला मित्रांनो जाऊया घरी आता, चला डायरेक्ट जाऊया घरी. चलो. हे गाईज, आपलं हेल्मेट तर सारखंच तयार असतं, तयारच आहे आपल्याला हेल्मेट. बघा कसं आहे मित्रांनो, अंकलच्या हेल्मेटला सेटिंग केलेली आहे मस्तपैकी चिपकून. तर चला डायरेक्ट दाखवतो येऊ. तर मित्रांनो कसं दिसतंय, आता हेल्मेट घातलेलं आहे आपण. जाऊया थोडा वेळ सायकल रायडिंग करायला. चला मित्रांनो, चप्पल आपली ही कशी संस्कारची सायकल आहे मित्रांनो. तर चला घातलेला आपण मोटो व्लॉगिंगचं सेटअप. जाऊया मस्तपैकी रायडिंग करायला. चलो चला मित्रांनो, केलेलं आपण सेटअप. कसं वाटतं? आपली चप्पल कुठं गेली? हां, चप्पल आहे आपली. चला बघूया कसं वाटतं आता मस्तपैकी. आता आपली रायडिंगची सायकल आहे, बघा कशी दिसती. ह्याच्यावरती बसल्यावरती वेगळीच फील येते मित्रांनो, भारी वाटतं मस्तपैकी. ह्याच्यावर करूया आता. चला मित्रांनो, जाऊया आता मस्त. दम लागला तिकडं न्यायला एवढ्या एवढ्यात. चला थोडं दुसरीकडे जाऊया अजून. इथं आलो आतमध्ये, थांबूया इथं. आणि कसं दिसतंय मित्रांनो. तर चला मित्रांनो, दम लागतोय मित्रांनो खूप हेल्मेटमध्ये, कारण हेल्मेट ग आतमधून मग वाजतं ना. हे बघा आपलं कसं आहे पाणी, हेल्मेट म्हणून खूप असं श्वास घेता येत नाही, कारण का इथं श्वास घ्यायचा असतं. आपण इथं लावले काहीतरी करूया मित्रांनो, इथं काहीतरी लावूया मस्त. चला मित्रांनो, तुम्हाला थोडेसे व्ह्यू दाखवतो वरतून कसं येतो इकडं. तसं हेल्मेटला लावूनच करणार आहे. चला दाखवतो थोडेसे व्ह्यू. चला चला मित्रांनो, झाले आपली रायडिंग. जाऊया आता घरी. मस्त रुमाल ठेवूया इथं. कसं दिसतोय मित्रांनो रुमाल. जाऊया डायरेक्ट घरी आता. चलो घरी, चला जाऊया घरी. हे खूप ॲडजस्ट आहे ना.
तर निवांत जाऊया, दम लागलाय आपल्याला खूप. निवांत गेलेलं बरं आहे. तर येईन संस्कार, मग जायचे जिम वाजवायला. हीट होत आहे खूप हेल्मेटने मित्रांनो. आलो आपण आता घरी, मस्तपैकी आवरूया मस्त की. आपली जुली कशी. चला मित्रांनो, आता आलं घरी, मस्तपैकी हेल्मेट काढूया. एवढं गरम होतंय. चला, आपला टावल पाडला तिकडेच घेऊन येऊया मस्तपैकी. चला चला मित्रांनो, आलो आपण घरी. आपला टावल तिकडेच पाडलेला व्हिडिओ बनवायच्या नादात. चला आता जाऊया, मस्त हातपाय धुया, हेल्मेट हातपाय धुया, जाऊया. आज वाजवायला लय दिवस झालं गेलो नाही. चलो तर मित्रांनो, चाललोय आपण आता ढोल वाजवायला वरती. तसंच टी शर्ट आहे आपलं, हे बघा टी शर्ट आपलं कसं आहे वरपासून खालपर्यंत. चला मित्रांनो, जाऊया आता सायकल घेऊन चाललो आता वरती, जाऊया डायरेक्ट वरती. चला मित्रांनो, बघा आम्ही आत्ता जिमला आलो, त्याला असं चालायला. इकडं बघा कसलं जंगल आहे, इथं जंगल बघा मित्रांनो. मित्रांनो जंगल बघा किती आहे इकडं, खूप जंगल आहे मित्रांनो. इकडं खूप प्राणी येत असतात, वाघ बिघ येतात मित्रांनो, कधी कधीच येतात, म्हणजे चित्ता बित्ता येतो, वाघ तर नाही आला कधी, पण चित्ता येतोच मित्रांनो. आता जाऊया डायरेक्ट वाजवायला, जाऊया चला डायरेक्ट, चला जाऊया.
आपण आलो आता घरी मित्रांनो. नाही वाजवायला गेलो कारण का आज बंद आहे, आज नाही करणार प्रॅक्टिस, तर म्हणून नाही गेलो आज. उद्या करणार आहे, तर उद्या जाऊया. व्हिडिओ चांगली वाटली असेल चांगली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला दाबायला नका विसरू. येतोच चांगली नवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye.